नमस्कार मित्रांनो, भगवान शिवशंकरांनी आपल्या गळ्यात नाग का धारण केला? जाणून घ्या यामागील कारण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भोलेनाथांचे रूप हे इतर देवतांपेक्षा वेगळे आहे. शिवशंकरांच्या गळ्यात नाग, केसात गंगा, डोक्यावर चंद्र आणि हातात त्रिशूल, डमरू आहेत. हे सगळे शिवशंकरांचे प्रतीक मानले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्या गोष्टी ठेवण्यामागे वेगवेगळ्या कथा आहेत. सध्या पवित्र श्रावण महिना चालू आहे. या महिन्यात भगवान शिव आणि माता पार्वतींची पूजा केली जाते. श्रावण महिना भगवान शिव यांना अत्यंत प्रिय आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिना आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्याचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात पूजा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती श्रावण महिन्यादरम्यान पृथ्वीवर राहतात. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक या महिन्यात उपवास ठेवतात. याशिवाय सोमवारच्या दिवशी उपवास तसेच पूजा व्रत पाळली जातात. भोलेनाथांचे रूप इतर देवतांपेक्षा वेगळे आहे. शिवशंकरांच्या गळ्यात नाग, केसात गंगा, डोक्यावर चंद्र आणि हातात त्रिशूल, डमरू आहेत. हे सगळे शिवशंकरांचे प्रतीक मानले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का, या सगळ्या गोष्टी ठेवण्यामागे वेगवेगळ्या कथा आहेत. भोलेनाथ केवळ मानवी भक्तीवरच नव्हे तर इतर सजीवांवरही आपली कृपा राखतात. असे म्हटले जाते की नाग नागिन भोलेनाथांना आपला देव मानतात. भोलेनाथांच्या गळ्यात नागांची माळ गुंडाळली जाते. त्यामागील दंतकथा तुम्हाला माहिती आहे का? अशी आहे पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार नागराज वासुकी हे भगवान शिव शिव यांचे परमभक्त होते. नागराज वासुकी हे नेहमी शिवशंकरांची पूजा करण्यात व्यस्त राहायचे. पौराणिक कथेनुसार नागराज वासुकी यांनी समुद्र मंथनाच्या वेळी दोरीचे काम केले होते. नागराजांची भक्ती पाहून भोलेनाथ प्रसन्न झाले होते. त्यांनी नागराज वासुकी यांना गळ्यात गुंडाळण्याचे वरदान दिले. यानंतर नागराज वासुकी अमर झाले. नागपंचमी हा पवित्र सण श्रावण महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी मंदिरांमध्ये नागांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी नागांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या व्यतिरिक्त कुंडलीतील कालसर्पदोष दूर करण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जातात. नागपंचमीच्या दिवशी लोक सापांची विधिवत पूजा करतात. हा सण विधिवत साजरा करून तुम्ही भोलेनाथांचा कृपाआशीर्वाद मिळवू शकता. भगवान शिवशंकर हे सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ मानले जातात. त्यामुळे त्यांना महादेव म्हटले जाते. म्हणून भोलेनाथांची पूजा करताना सर्व गोष्टींचे रीतसर पालन करा. आपल्या सर्वांवरती महादेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.